दरम्यान आषाढी एकादशी निमित्त पैठण इथं सुद्धा संत एकनाथ महाराज समाधीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. पहाटेपासूनच दर्शनासाठी या भाविकांनी लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळालं. मंदिर परिसर अक्षरशः भाविकांनी फुलून गेलाय. भानुदास एकनाथांच्या जयघोषानं मंदिर परिसर दणाणून गेलाय. एकदा एकादशी निमित्त नाथ समाधी मंदिराला आकर्षक फुलांची आरास सुद्धा करण्यात आली आहे. त्यामुळे आपण पाहतोय की आज आषाढी एकादशीचा इतका पवित्र दिवस आहे आणि आजच्या दिवशी भाविकांची मांदियाळी सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. पंढरपूर असेल, राज्यभरामधली जी काही विठ्ठल रुक्मिणी मातेची मंदिरं असतील, या मंदिरांना आकर्षक फुलांची सजावट सुद्धा करण्यात आलेली आहे. आणि आपण पैठणमधली दृश्य पाहतोय, संत एकनाथ महाराजांच्या समाधीचं सुद्धा दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. दरम्यान या संदर्भातलं वातावरणाचा आढावा घेण्यासाठी आपण जाऊयात. आमचे प्रतिनिधी विजय चिडे सध्या आपल्या सोबत आहे. विजय, नेमकी आता कशा पद्धतीचं तयारी आता या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि आता भाविकांमधलं सध्या वातावरण कसं आहे?
नक्कीच त्याचे जर पाहिलं गेलं तर सध्या आज आषाढी वारी आणि याच पार्श्वभूमीवरती जर पाहिलं तर पैठण या ठिकाणी जे आहे ते भाविकांची मोठी गर्दी या ठिकाणी झाल्याचे पाहायला मिळत आहे. श्री संत एकनाथ महाराज यांच्या आज समाधीच्या दर्शनासाठी जर पाहिलं गेलं तर आज भल्या पहाटेपासून या ठिकाणी भाविकांनी मोठी गर्दी केली या ठिकाणी आपण पाहत आहोत. या ठिकाणी महिला असतील, पुरुष असतील यांची मोठी गर्दी जी आहे ती देखील या ठिकाणी झालेली आहे. आणि श्री संत एकनाथ महाराज यांच्या पालखी यांची समाधीच्या दर्शनासाठी जे आहे ते महिला दूरदूरून या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मोठा बंदोबस्त जो आहे तो देखील पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने आज आषाढी वारी असल्यामुळे या ठिकाणी श्री संत एकनाथ महाराज यांच्या समाधीला देखील अशी आकर्षित सजावट जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक जे आहे ते देखील या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहे. दर्शनासाठी या ठिकाणी गर्दी जी आहे ती लागल्याची आपल्याला पाहायला मिळत आहे. भाविक जे आहे ते मोठ्या संख्येने रांगीनं जे आहे ते या ठिकाणी लागत आहे. तब्बल तीन ते चार तासानंतर जे आहे ते आता भाविकांचं श्री संत एकनाथ महाराजांच्या समाधीचं जे आहे ते दर्शन होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आपल्यासोबत बोलण्यासाठी काही भाविक देखील आहेत. काय सांगाल, कुठून आले कुठून आले काय वाटतं आज एकनाथ महाराज दर्शनासाठी तुम्ही आले, काय वाटतं, कसं वाटतं, काय सांग?
नक्कीच विजय, कारण आता सध्या भाविकांचा उत्साह, त्या विठ्ठलाला भेटण्याची ओढ आणि सोबतच एकनाथ महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी केलेली गर्दी, हे वातावरण अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये आता बुडून गेलेलं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.